छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आग्र्याहून सुटकेबाबत वादग्रस्त विधान करणारे अभिनेते राहुल सोलापूरकरांविरोधात राज्यभरामध्ये ठिकठिकाणी रोष पाहायला मिळतोय आणि अशातच पुणे सांस्कृतिक धोरण समितीमध्ये सल्लागार म्हणून राहुल सोलापूरकरांचं नाव आल्याचा आरोप राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकरांना मानाचं स्थान कसं देण्यात आलं असा सवाल उपस्थित होतोय. जितेंद्र आव्हाडांची या सगळ्या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे आपण पाहूया.
मुद्दामून घेतात राहुल सोलापूरकरला, ज्यांनी शिवाजीराजेंचा अपमान केला, महाराजांचा अपमान केला, महाराजांच्या कर्तृत्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं, महाराजांच्या शौर्यावरती, त्यांच्या हुशारीवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं, तो राहुल सोलापूरकरच तुम्हाला लागतो. ह्याच्यातनं आम्ही काय बोध घ्यायचा की महाराजांचा अपमान कोणीही करावा त्याला राजश्री मिळेल, याचा असा असाच अर्थ निघतो ना. कारण का शेवटी पुण्यामध्ये सत्ता कोणाची आहे? भले महानगरपालिका आता अस्तित्वात नाहीये, पण सत्ता कोणाची आहे? म्हणजे सत्तेच्या छत्री छत्रीखाली बांडगुळ उभं होणार का?
दरम्यान राहुल सोलापूरकर यांची सांस्कृतिक समितीवर निवड नाही असं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. पुणे महानगरपालिकेनं या वादावरती हे उत्तर दिलंय. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये एक सल्लागार समिती बनवण्यात आली होती. महापालिकेनं पत्र काढत या सगळ्या आरोपांसंदर्भात स्पष्टीकरण दिलंय. महापालिकेनं काढलेल्या पत्रामध्ये त्यांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. मिकी घई आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देतील. मिकी, सत्य नेमकं काय आहे? जे आरोप केले जात आहेत ते खरं आहे की महानगरपालिकेकडून जे सांगितलं जात आहे ते खरं आहे?
प्रज्ञा, अगदी आपण बघितलं तर अभिनेता राहुल सोलापूरकर ज्याने महापुरुषांबद्दल वक्तव्य केलेलं होतं, आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं होतं, त्याचीच निवड पुणे महानगरपालिकेच्या सांस्कृतिक समितीवर झाली आहे का, यावरून सध्या आपण बघतोय की विरोधी नेते आणि वेगवेगळ्या संघटनांकडून टीका होत आहेत. महानगरपालिकेवर देखील या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. मात्र पुणे महानगरपालिकेकडून एक पत्र काढत याबद्दलचं स्पष्टीकरण आता देण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की अशी कुठलीही पुणे महानगरपालिकेची सांस्कृतिक समिती अजून स्थापन झालेली नाही आणि त्याच्यामध्ये असलं कुठलंही नावं देखील नाहीत. दोन हजार तेवीस साली अशी एक सल्लागार समिती स्थापन करण्यात आलेली होती, ज्यामध्ये पुणे महानगरपालिकेचं सांस्कृतिक धोरण कसं असावं यासाठी काही तज्ज्ञांना निवड करावी यासाठी ही समिती स्थापन करण्यात आलेली होती. तेव्हा फक्त ही चर्चा होती, मात्र अजून देखील अशी कुठलीही समिती या ठिकाणी स्थापन झालेली नाही आहे असं स्वतः महानगरपालिकेने या ठिकाणी पत्र काढलेलं आहे आणि त्याच्यावरून महापालिका हे स्पष्ट करते की कुठलेही अशा नेत्यां अभिनेते यामध्ये नाही. फक्त एवढंच आहे की महानगरपालिकेचं एक स्वतःचं सांस्कृतिक शहर म्हणून पुण्याची ओळख आहे आणि त्यामुळे सांस्कृतिक समिती पुणे महानगरपालिकेची असावं, त्याचा मसुदा कसा असावा हे सगळं तयार करण्यासाठी दोन हजार तेवीस साली एक सल्लागार समिती नेमलेली होती. मात्र अशी कुठलीही समिती, सांस्कृतिक समिती अजून देखील पुणे महानगरपालिकेकडून गठीत करण्यात आलेली नाही आहे असं सांगून महानगरपालिकेने एक पत्र या ठिकाणी जाहीर केलेलं आहे.
हो
आणि त्यामुळं कुठेतरी ज्या पद्धतीने आरोप होत होते महानगरपालिकेवर, जे सांस्कृतिक समिती तुम्ही स्थापन केलेली आहे ज्याच्यामध्ये राहुल सोलापूरकर यांचं देखील नाव दिसतंय, मात्र अशी कुठलीही समिती स्थापन करण्यात आली नाही असं स्पष्टीकरण आता महानगरपालिकेकडून या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. प्रज्ञा.
पिकी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.